असा निर्णय ममता दिदींनी पण घेतला नाही. ममता दिदीला माहिती आहे कुठे भांडायचं आणि कुठे विकास करायचा, पण आपण हा निर्णय घेतला आणि त्यामुळे हे सगळे प्रकल्प आपले थांबले होते. सरकार आलं, आम्ही नुसतं पत्रच दिलं नाही, आम्ही पन्नास टक्के त्याला हिस्सा देणं सुरू केलं आणि त्यामुळे हे सगळे म्हणजे मग सोलापूर तुळजापूर उस्मानाबाद चारशे बावन्न कोटी रुपये हा मार्ग त्या ठिकाणी सुरू झाला. लातूर तिरुपती रेल्वे सेवा सुरू झाली. लातूर जिल्ह्यातल्या राष्ट्रीय महामार्गांना अठ्ठावीसशे कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी मिळाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिरूर ते छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड द्रुतगती मार्ग याला मान्यता मिळाली. चौदा हजार आठशे शहाऐंशी कोटी रुपयाचा मार्ग आहे, ज्याच्यामुळे पुणे आणि संभाजीनगर याला एक नवीन ग्रीनफील्ड मार्ग मिळतो आहे आणि यातनं समृद्धीला पुण्याची कनेक्टिव्हिटी मिळते आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता संभाजीनगरला तुम्ही चार तासात जाता आणि पुढच्या दोन अडीच तासात या मार्गाने तुम्ही पुण्याला पोहोचाल. नागपूरहून सहा तासात तुम्ही पुण्याला पोहोचाल. आता काय आहे की संभाजीनगरपासनं पुण्यापर्यंत नवीन मार्ग करतोय आपण. चौदा हजार आठशे शहाऐंशी कोटी रुपयाचा ग्रीनफील्ड एक नवीन मार्ग आपण करतो. त्याचबरोबर तिकडे मराठवाड्यामध्ये जालना, धाराशिव, parbhani शासकीय महाविद्यालय असतील, I T I incubation centre जालन्याचं असेल, वाळूजला नवीन क्रीडा विद्यापीठ असेल, अनेक गोष्टी या ठिकाणी. खरं म्हणजे आता पर्यटनाच्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, मी सगळ्या गोष्टी सांगून आपला वेळ घेणार नाही, पण मोठ पटल्यावर ठेवतो. हो नक्की. हे सगळं करत असताना महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी अशी आहे की आज गडचिरोली सारखा आपला जिल्हा हा विकास करत असताना एकीकडे त्याचा विकास होतोय आणि दुसरीकडे हळूहळू हा जिल्हा नक्षलमुक्तीकडे चाललेला आहे. आपण जर बघितलं तर आता उत्तर गडचिरोली, गडचिरोलीचे दोन भाग आपण करतो, उत्तर गडचिरोली जिल्हा आणि दक्षिण. आता उत्तर गडचिरोली जिल्हा हा पूर्णपणे नक्षलमुक्त झालेला आहे. तेहतीस माओवाद्यांना कंठस्नान घातलाय, पंचावन्न माओवाद्यांना अटक झालेली आहे, तेहतीस माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे आणि गेल्या वर्षभरामध्ये गडचिरोलीतले पंधराशे युवक हे पोलीसमध्ये भरती झालेले आहेत.
यातले तेहतीस युवक हे नक्षल पीडित आहेत की जे या ठिकाणी त्या परिवारातले आहेत. आणि विशेषतः माओवाद्यांचा जो प्रमुख नेता आहे गिरधर, यांनी आत्मसमर्पण तो आणि त्याची पत्नी हे सगळ्यात मोठे त्यांचे नेते होते. आज जे काही दक्षिण गडचिरोलीतलं केडर आहे, या केडरची भरती यांनी केली होती आणि यांनी, मी स्वतः गेलो होतो, यांनी आत्मसमर्पण केल्यानंतर एक प्रकारे दक्षिण गडचिरोलीतल्याही नक्षलवाद्यांची कंबर तुटलेली आहे. कालही दोन आठ आठ लाख रुपये ज्यांच्यावर काय म्हणतात बक्षीस होतं अशा दोन नक्षलवाद्यांनी.
जसं फेक नरेटिव्ह लोकसभेला पसरवलं तसं फेक नरेटिव्ह परत या ठिकाणी पसरवण्याचं पाप congress करत आहे. आणि त्यामुळे मी एवढंच आपल्याला सांगतो की बाबासाहेबांच्या नावाने जे राजकारण करू लागलेले आहेत त्यांना मी सांगू इच्छितो, अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या, नाव घेत नाही मी, हाके चैत्यभूमीच्या चैत्यभूमीपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या लोकांनी किती वेळा जाऊन अभिवादन केलं सांगा? आणि आमच्याकडे आता जे लोक आले ते सांगतात की चैत्यभूमीच्या कार्यक्रमाला वंदन करायला देखील जाण्याची आवश्यकता नाही. काय बाबासाहेबांच्या नावाने तुम्ही राजकारण करताय? काय बाबासाहेबांच्या नावाने शिकवता आम्हाला? दरवर्षी सहा डिसेंबरला बाबासाहेबांचे लाखो अनुयायी येतात, महामानवाला अभिवादन करण्यासाठी येतात. चैत्यभूमीवर लाखो लोकांचा जनसागर लोटतो. एक महासागर, अरबी समुद्र महासागर आणि इकडे लोकांचा, बाबासाहेबांच्या अनुयायांचा आणि बाबासाहेबांच्या विचारांचा सगळा महासागर उसळतो. किती वेळा त्यांची विचारपूस केली? कधी विचारपूस केली? ते कशा स्थितीत राहतात, काय खातात याची चौकशी सुद्धा केली? कधी नाही केली. आणि म्हणून हे पुतना मावशीचं प्रेम, हे मगरमच्छ के आसू आहे, याची जाणीव आपल्याला सगळ्यांना माहित आहे. पायऱ्यांवर आंदोलन करून डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेबांविषयी प्रेम आपल्याला दाखवता येणार नाही. ते हृदयात असावं लागतं, हृदयामध्ये असावं लागतं, मनापासून प्रेम करावं लागतं. बाबासाहेबांनी घटना लिहिली आणि बाबासाहेबांच्या घटनेमुळे आज आपल्या देशाचा आणि आपल्या राज्याचा कारभार आपण करतोय.
एक अतिशय उत्तम घटना, कितीतरी देशांचा अभ्यास करून, नीलमताईंना जास्ती माहिती आहे त्याच्याबद्दल, कितीतरी देशांचा अभ्यास करून सर्वोत्तम उत्कृष्ट घटना आपल्या देशाची बाबासाहेबांनी लिहिली. आणि म्हणून सरकार बाबासाहेबांच्या बद्दल जेवढं त्यांच्या स्मृती, त्यांच्या आठवणी आठवणी त्यांनी केलेलं काम, त्यांचे विचार जनसामान्यापर्यंत घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम जे आहे ते सरकार केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी मी देऊ इच्छितो. आणि म्हणून सगळ्यांचा विकास आणि परस्परांवर विश्वास या दोन सूत्रांवर महायुतीचं सरकार गेली अडीच वर्ष काम करत आहे. मुळात महायुतीचा जन्मच याच्यासाठी झाला आहे. मी अनेक वेळा म्हटलंय की मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं, महाराष्ट्रातल्या जनतेच्या जनतेच्या जीवनामध्ये काय बदल घडला हे आम्हाला महत्वाचं आहे. म्हणून आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ या सगळ्यांना या सरकारच्या माध्यमातून विविध योजना, शासन आपल्या दारी ही योजना सुरू केली. पाच कोटी लोकांनी त्याचा फायदा घेतला. बाळासाहेब म्हणायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो, ते काम आम्ही केलं गेल्या अडीच वर्षामध्ये. आणि म्हणून मी खात्रीने सांगतो, पाच वर्षात महाराष्ट्र नंबर वन राहील. कारण आता निवडणूक पूर्वी देखील आम्ही तिघं होतो, आताही आम्ही तिघं आहोत. त्यामुळे अतिशय वेगाने देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली हे सरकार वेगाने काम करेल, वेगाने वाटचाल करेल. जसा जनादेश मिळाला तो आम्ही प्रमाण मानला, शिरसावन्य मानला आणि म्हणून न्यायाचं, लोककल्याणाचं गतिमान राज्य आता सुरू झालेलं आहे. गतिमान राज्य, सर्वसामान्यांचं राज्य सुरू झालेलं आहे आणि सर्वसामान्यांसाठी सर्वसामान्यांचं सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. आता महाराष्ट्र कुठेही थांबू शकत नाही, सगळे अडथळे दूर झालेले आहेत आणि पुढील पाच वर्ष महाराष्ट्राचीच आहेत, महाराष्ट्राच्या हिताची आहेत, महाराष्ट्राच्या भल्याची आहेत, सर्वसामान्यांची आहेत. आणि म्हणून सरकार काय, विरोधी पक्ष काय, हे दोन्ही आपण विकासाच्या कामावर, विकासाच्या नावावर एकत्र येऊया. हे आपण आरोप प्रत्यारोप आता बंद करूया. आरोप प्रत्यारोप करून काय मिळालं या एकनाथ शिंदेला, या महायुतीला? घटनाबाह्य सरकार, घटनाबाह्य मुख्यमंत्री, काय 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 बोलले, आम्ही सहन केलं, आम्ही सहन केलं. आता ते सुरू ठेवलं. याच्यातून तुम्ही काय म्हणतो, पुढच्याला लागली ठेच की मागच्याला काय कळतं.
शहाणपण सुचलं पाहिजे.
मग आपण हे औचित्य
पण मला वाटत नाही अजून सुचलंय, अजून ते शब्द मी ऐकलेत बाहेर. तर मी सांगतो अंबादासजी, तुम्ही समजदार आहात, तुम्हाला सगळं दिस कळतं. विरोधी पक्षनेता म्हणून तुम्ही महाराष्ट्रात फिरताय, महाराष्ट्रात फिरलेला आहात, जनभावना कळते, जनभाव जनमत कळतं.
हे अपडेट करावं लागेल. याच्यात ना
त्यामुळे आता छप्पन वरून वीस वर आलेला आहे. जर सुधारला नाहीत तर शून्य निघून जाईल आणि तिकडे शून्य निघाला तर इकडे तो इकडे पण अडचण होईल या सभागृहात. त्यामुळे आपण वेळीच सुधरून गेलं पाहिजे. आम्ही काय बघा, हे काय वैयक्तिक कुणाचं नाहीये, आम्ही कोणाची दुश्मनी ठेवत नाही. सुडाचं राजकारण तर आम्ही बिलकुल करणार नाही, आकसाचं राजकारण करणार नाही, सुडापोटी आकसापोटी कुठलाही आम्ही चुकीचा निर्णय घेणार नाही. असं आम्ही अडीच वर्षात देखील आम्ही केलं. अडीच वर्षाच्या पूर्वीच्या सरकारमध्ये काय काय केलं त्याच्यात मी जात नाही, आपल्याला माहीत आहे किती कायद्याचा सत्तेचा दुरुपयोग झाला हेही देखील आपल्याला माहीत आहे. परंतु आम्ही तसं करणार नाही. आम्हाला लोकांनी एवढं मॅन्डेट दिलंय, लँड अगदी लँडस्लाईड विक्टरी मिळाली आहे, एवढी एवढा विजय मिळाला आहे. त्यामुळे त्या जनभावनेचा आदर सन्मान आमचं सरकार महायुतीचं केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी मी देतो. आणि सभापती महोदय, जाता जाता इतकंच सांगतो, वरच्या सभागृहात आल्यामुळे मी नवीन काहीतरी झालं वाटतं. जिंदगी जिओ इस कदर की पहचान बन जाए, जिंदगी जिओ इस कदर की पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. या जिंदगी तो हर कोई काट लेता है, या जिंदगी तो हर कोई काट लेता है, लेकिन काम करो इस तरह कि मिसाल बन जाए. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विरोधी पक्ष नेते.
आता मृत्यू देखील कमी झालेले आहेत. अर्थात याच्यावर अजून काम करण्याची आवश्यकता आहे, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. कारण आजही जर कमी झालेले मृत्यूचा विचार केला तरी एक हजार पंच्याहत्तर एवढे बालमृत्यू झालेले आहेत आणि त्रेपन्न माता मृत्यू झाले आहेत. याला अजून कमी कसं करता येईल आणि ही जी योजना आहे ती अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला कशी राबवता येईल याचा प्रयत्न देखील येत्या काळामध्ये आपण करू. या ठिकाणी दरवेळेसचा एक मुद्दा असतो हरवलेल्या मुली वगैरे, मी त्याच्यावर फार सविस्तर न बोलता.
ठेवी आहेत त्याच्याविषयी गृह विभागामार्फत म्हणजे गुन्हे विभागामार्फत एक तीव्र कारवाई अपेक्षित आहे, तो एक मुद्दा माझा आहे. दुसरं, उद्योगाच्या विषयात बोलत असताना संभाजीनगरची जी five star M I D C आहे, बिडकीन शेंद्रा कॅरिडॉर जो आहे याच्यात अतिरिक्त पुन्हा सेकंड फेजचं, कारण आता तिथली जागा तिथली जागा आता संपलेली आहे, तेव्हा त्याचं सेकंड फेज ॲक्विजिशनचं सुरू करण्याची आवश्यकता आहे. मी तो मुद्दा स्पर्श केला होता. आणि जो परिवहनचा मुद्दा आपण मांडला की त्याच्यात आता तुम्ही जे आकडे दिले ते बरोबर आहे, पस्तीस.
तरी त्याची कारणं वेगळी असतात, पण कुठल्याही कारणाने झालं तरी सुप्रीम कोर्टाच्या नियमामुळे आपल्याला किडनॅपिंग अशा प्रकारचीच केस दाखल करावी लागते. मात्र प्रत्येक गोष्टीत ते किडनॅपिंग असतं असं नाही आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात हे परत येतात, हे मी आपल्या निदर्शनास या ठिकाणी आणून देतो. गृहनिर्माणच्या संदर्भात ज्यांनी मांडलं ते नसल्यामुळे मांडलं नाही तरी चालेल, पण मी जरूर त्यांना नाही, पण नानाभाऊंनी एक मांडलेलं आहे, ते नानाभाऊंना सांगावं लागेल. पंचवीस हजार झोपड्यांच्या पुनर्वसनाच्या संदर्भात संजय गांधी नॅशनल पार्क या संदर्भात निवि आपणही मांडलं होतं. या संदर्भात सगळी त्या संदर्भातली निविदा तयार झालेली आहे. केवळ निविदा प्रकाशित होण्याच्या आधी जमिनीच्या क्षेत्र निश्चिती अंतिम महसूल विभागाकडनं जमीन प्रदानाचे आदेश निर्गमित करायचे आहेत. म्हणजे मालमत्ता पत्रकावर त्यांची नोंद यायची आहे, त्याची कारवाई पुढच्या पंधरा दिवसामध्ये पूर्ण होईल आणि ती झाल्यानंतर हे टेंडर निघेल आणि पंचवीस हजार झोपडपट्टीधारक आणि दोन हजार आदिवासी यांना या ठिकाणी संजय गांधी नॅशनल पार्कमधले जे आहेत त्यांचं पुनर्वसनाचं काम आता टेंडर निघाल्यानंतर मला असं वाटतं की चार ते सहा महिने आपल्याला चार महिने तरी त्याचं, कारण डिफिकल्ट हे आहे, तर तीन चार महिने.